नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे वाटप होणार. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 23 सप्टेंबर 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय महाराष्ट्र शासन व महसूल विभागाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. राज्यात विविध जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत? तुमचा जिल्हा जर यामध्ये समाविष्ट असेल तर तुमच्या खात्यामध्ये लवकरच ही रक्कम जमा केली जाणार आहे. परंतु इथं आपण समजून घ्यायला पाहिजे किती एकूण निधी या मंजूर करण्यात आली आहे, यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत, याबद्दलची माहिती आपण शासन निर्णयामध्ये समजून घेऊया. जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता यामध्ये जी निधी मंजूर करण्यात आली आहे ती आहे 1339 कोटी 49 लाख 25 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. परत एकदा ही रक्कम ध्यानात ठेवा, अतिशय महत्वपूर्ण ही रक्कम आहे. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती करून घेणं गरजेचं आहे. परंतु एक माहिती आपण समजून घेऊया. ज्या लाभार्थ्यांचा शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे अशा लाभार्थ्यांना थेट डीबीटी पोर्टलद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा केली जाणार आहे, असा सुद्धा उल्लेख यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेला आहे. ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे हा व्हिडिओ संपल्यानंतर जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. आपण आता समजून घेऊया यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट करण्यात आलेले आहेत. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्यासंदर्भात जेव्हा माहिती येईल तेव्हा सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. बघा, यामध्ये अमरावती आहे, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम हे महिने सुद्धा या ठिकाणी कालावधी सुद्धा देण्यात आलेला आहे. कालावधी सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, आता इथं तारीख वेगळी आहे, जुलै आणि ऑगस्टसाठी मंजुरी करण्यात आलेली ही रक्कम आहे. एकूण अमरावती विभागासाठी सुद्धा निधी मंजूर करण्यात आलेली आहे. आता नागपूर विभागामधून गोंदिया जून 2025, गोंदिया जुलै 2025, भंडारा जुलै 2025, गडचिरोली जुलै 2025, गडचिरोली ऑगस्ट 2025, वर्धा, नागपूर असे हे जिल्हे पात्र ठरवण्यात आले. त्यानंतर कोल्हापूर आहे, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव हे छत्रपती संभाजीनगरमधून जिल्हे आहेत. त्यानंतर नाशिक विभागामधून बघा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर असे हे जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत. जे लाभार्थी पात्र आहेत अशा सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. लवकरच याचे पैसे सुद्धा वाटप होईल. तुमच्या जिल्ह्यासंदर्भात माहिती आपण आपल्या चॅनलवरती लवकरच अपडेट घेऊया. त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.